नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. मराठीमध्ये एक प्रसिद्ध म्हण आहे, उथळ पाण्याला खळखळाट फार. अगदी त्याचप्रमाणे आज आपला नॅशनल मीडिया इतका उथळ झालाय की आपण युद्धाच्या बातम्या देतोय त्या संयत, संयमित, संवेदनशील असताना आपण त्या बातम्या कशा मीठ मसाला लावून सांगतोय याचं उदाहरण आज अख्ख्या भारतातल्या या टीव्ही चॅनलच्या माध्यमातून पाहतोय. कारण जो तो येतोय, प्रत्येक अँकर, त्याच्यासोबत जोडीला असलेले डिफेन्स एक्सपर्ट्स, मग ते माजी लष्करी अधिकारी आहेत, याचं भान देखील कुणाला राहत नाही. आणि मग मात्र या स्टुडिओतून निघतो फक्त खोट्या बातम्यांचा धूर, याच्या पलीकडे काही नाही. म्हणूनच उथळ पाण्याला खळखळाट फार, तसंच उथळ मीडियाचा थयथयाट आपण काल रात्री, इव्हन अख्खी रात्र या आपल्या नॅशनल मीडियावरून पाहिला आणि त्यातून ज्या काही खोट्या बातम्या लोकांपर्यंत पोहोचवण्यात आल्या त्या ऐकल्यानंतर, पाहिल्यानंतर त्या अक्षरशः डोक्याला हात मारण्याची वेळ आली. इव्हन एके ठिकाणी तर आर्मी ऑफिशियल्स कडून प्रत्यक्ष जाहीर करण्यात आलं की ही खोटी बातमी आहे, असं काही घडलेलं नाहीये. त्यामुळे याच विषयावर मी आजचं लाईव्ह करणार आहे. उथळ मीडियाचा थयथयाट, स्टुडिओतून निघतोय खोट्या बातम्यांचा धूर. म्हणजे तिकडं सीमापार Operation Sindoor आणि इकडं स्टुडिओतून खोट्या बातम्यांचा धूर. खरं तर आपण आपल्या संरक्षण मंत्रालयाच्या किंवा परराष्ट्र मंत्रालयाच्या ज्या काही पत्रकार परिषदा पाहिल्या त्यामध्ये मग व्योमिका सिंह असतील किंवा सोफिया कुरेशी असतील किंवा त्यांच्यासोबत जी इन्फॉर्मेशन देणारे परराष्ट्र सचिव असतील, ते जेव्हा पत्रकार परिषदेत बोलत होते त्यावेळी त्यांची संयत भाषा, संयमितपणा, अचूक नेमकं सांगणं, काय नेमकं घडलंय तीच माहिती लोकांपर्यंत पोहोचवणं आणि यापुढचं ब्रीफिंग आम्ही तुम्हाला वेळ आल्यानंतर सांगू असं म्हणणं, हे सगळं पाहिल्यानंतर प्रत्यक्ष आपल्या भारतीय सुरक्षा दलानं दिलेली माहिती कशी आहे आणि मीडिया चॅनल्सद्वारे टीव्ही चॅनलच्या स्टुडिओतून कसं सांगण्यात येतंय हे आपण प्रत्यक्ष पाहतोय. आता तुम्ही माझ्या मागे काही एअरक्राफ्ट बघताय, कुठे जाळ धूर निघतोय, हे मी मुद्दामून माझ्या सगळ्या PCR टीमला करायला सांगितलंय, जेणेकरून तुम्हाला हे कळावं की या स्टुडिओमध्ये कशा पद्धतीनं ॲनिमेशन, ग्राफिक्सच्या माध्यमातून हे सगळं दाखवण्यात येतं आणि एक माहोल क्रिएट केला जातो, जेणेकरून बघा तिकडे कसं युद्ध सुरू आहे, कसं धूर निघतोय, कसे एअरक्राफ्ट जात आहेत, कसे ड्रोन्स फिरतायत. पण हे सगळं केवळ ग्राफिक्स आहे आणि आपण त्याकडेच लक्ष देतो, जणू काय एखादा व्हिडिओ गेम चाललाय अशा पद्धतीनं त्या स्टुडिओमधून. म्हणून मी <clears throat> त्या ठिकाणी माझ्या सगळ्या व्हिडिओ एडिटर्सना तो जो पोस्टर आहे ते क्रिएट पण तसंच करायला <laughs> लावलं की बघा स्टुडिओमध्ये कसं प्रत्यक्षात मिसाईल्स, धूर, जाळ आणून एक क्रिएटिव्हिटी तयार केली जाते आणि सीमेवर काय घडतंय याचा अंदाज लावा, बघा अशा पद्धतीने सुरू आहे असं सांगितलं जातं. म्हणजेच एखादी जेवणाची थाळी सजवायची आणि त्यामध्ये वेगवेगळे पदार्थ वाढायचे, पण ते पदार्थ प्रत्यक्ष खरे आहेत का खोटे आहेत, म्हणजे सफरचंद आहे पण प्लॅस्टिकचं आहे, म्हणजे केळं दिसतंय त्यात आपल्याला पण ते प्रत्यक्षात खोटं आहे. म्हणजे मुळात आपण जे काय वाढतोय त्याला काहीतरी भान आहे का नाही, त्याला काही अर्थ आहे का नाही? आपण लोकांना किती नको त्या माध्यमातून TRP साठी खोटं वाढत बसणार आहोत, अशानं त्याचं अपचन होणार आहे. कारण की मुळातच लष्करी कारवाई जी काही होतीये आणि जे प्रत्यक्ष करतायत ते त्या ठिकाणी दिवस रात्र डोळ्यात तेल घालून खरं तर आपला जीव पणाला लावून काम करतायत आणि आपण मात्र सहज युद्ध अगदी उत्सव असल्यासारखं सेलिब्रेट करतोय. काल जेव्हा पाकिस्ताननं भारतातील 15 शहरांवर मिसाईल्स किंवा ड्रोन्सद्वारे हल्ले केले, ती जी शहरं पाहिलं तर सगळी बॉर्डर लगत आहेत. त्यामध्ये जम्मू काश्मीर, गुजरात, पंजाब, राजस्थान या सगळ्या राज्यांमधली महत्वाची शहरं आहेत. तिथल्या लोकांच्या झोपा उडाल्यात. रात्रंदिवस त्यांच्या डोक्यात एकच विचार आहे की एखादा मिसाईल आपल्यावर तर येऊन पडणार नाही ना, एखादा ड्रोन हल्ला आपल्यावर तर होणार नाही ना. अशा परिस्थितीत आपण सेलिब्रेट करतोय या सगळ्या स्टुडिओच्या माध्यमातून. अहो त्यांची परिस्थिती काय आहे खरं म्हणजे तिथं जाऊन ग्राउंड रिपोर्टिंग व्हायला पाहिजे की तिथं प्रत्यक्षात त्या लोकांची काय हालत आहे, काय परिस्थिती उद्भवलेली आहे, तिथे ब्लॅकआउट केला जातोय, अशा परिस्थितीमध्ये नेमकं काय घडतंय. आपण मिलिटरी इन्स्टॉलेशन्स आणि सिव्हिल पॉप्युलेशन जिथं आहे त्या ठिकाणी जे काही घडतंय ते प्रत्यक्षात दाखवण्याचा ग्राउंड रिपोर्टने प्रयत्न करतोय. हे सगळं चुकीचं आहे, कारण की जे काही लष्कर कारवाई करतं त्याची माहिती भारतीय सुरक्षा दलाच्या वतीनं किंवा संरक्षण मंत्रालयाच्या वतीनं, परराष्ट्र मंत्र्यांच्या वतीनं, जी MEA आपण ज्याला म्हणतो, मिनिस्ट्री एक्सटर्नल अफेअर्सच्या वतीनं व्यवस्थित दिली जाते आणि तेवढीच माहिती आपण आपल्या मीडियाच्या माध्यमातून सांगितली गेली पाहिजे. पण आपण हे असं न करता काहीतरी वेगळं करण्याचा, वेगळं दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि इथेच मीडिया नेमकं आपल्याला जे हवंय ते परोसण्याचा, वाढण्याचा प्रयत्न करतो. आता मी काही खोट्या बातम्यांच्या, फेक न्यूजच्या तुम्हाला गोष्टी सांगतो. बघा, नॅशनल मीडिया आपला फेक न्यूज सेट करण्यामध्ये किती गुंतलेला आहे. काय आहेत बघा त्यामध्ये. पहिली, पाकिस्तान की राजधानी इस्लामाबाद पर कब्जा. अरे हे कधी घडलं? म्हणजे इस्लामाबाद या शहराला भारतीय सैन्यानं ताब्यात घेतलं, त्याच्यावर ताबा मिळवला. अशा खोट्या बातम्या आपण चालवतोय, अशा फॉल्स न्यूज आपण चालवतोय. आणखी अज्ञात बॉर्डरवर पाकिस्तान में घुसी सेना. अरे आपली कधी भारतीय लष्कर गेलंय तिकडे? अजून त्याला ऑर्डर पण दिलेली नाहीये, फक्त स्टँड बाय म्हणून आदेश दिले गेलेले आहेत. आपण डायरेक्ट मीडियानं सेना घुसवली. दुसरं, पाकिस्तान में घुसी भारतीय सेना. या अशा काहीतरी लाईन्स तयार करायच्या आणि त्या लाईनच्या माध्यमातून उगाच काहीतरी भपका तयार करायचा. याच्यापेक्षा हाईट तुम्हाला सांगतो, भारतीय नौदलानं पाकचं कराची बंदर ताब्यात घेतलं, कराची बंदर उद्ध्वस्त, नौसेनेनं भारतीय नौसेनेनं कराची बंदर उडवलं. अरे काय चाललंय? आणि अक्षरशः फोटो व्हायरल केले जात आहेत त्याचे, ते पण फेक फोटो व्हायरल केले जात आहेत. या जोडीलाच आणखी म्हणजे तुम्ही ऐकून हैराण व्हाल की आपण नेमकं काय करतो आणि काय चाललंय. अशा पद्धतीनं वेगवेगळ्या खोट्या बातम्या देऊन लोकांना उगाचच विनाकारण नको त्या खोट्या नॅरेटिव्हमध्ये सेट केलं जाते, अडकवलं जातंय. आणि याच्या जोडीला हे जे अँकर्स आहेत ना, म्हणजे रात्र यांनी जागवली आहे पण खोट्या बातम्याच देण्यात घालवली आहे, याच्यापुढे काही केलं नाही. कराची बंदर ताब्यात घेतलं, उद्ध्वस्त केलं, इस्लामाबादवर हल्ला केला, तिकडे पाकिस्तानमध्ये भारतीय लष्कर घुसलं, काही वाटेल ते सांगतायत, जेणेकरून उगाचच काहीतरी वेगळं TRP मिळवण्याच्या नादात आपले चॅनल्स कशी लोक पाहतील, 33-33 34-34 हजार वॉचिंग आहेत अशा या बातम्यांना. आणि अशा वेळी रात्री 2-3 वाजता मध्यरात्री जर आपण अशा बातम्या देत असू, तिकडे असीम मुनीर, पाकिस्तानचे लष्कर प्रमुख असीम मुनीर यांना अटक, त्यांच्या जागी दुसरं कोणतरी येणार आहे आणि आता तो भारतीय लष्करापुढे येऊन शरणागती पत्करणार आहे. तिकडे शहबाज शरीफ बंकरमध्ये जाऊन लपले. अरे काय वाटेल ते बातम्या, म्हणजे आपण काय सांगतोय याचं भानही नाही. आता हे अँकर्स ही माहिती आणतात कुठून, ती ऑथेंटिक आहे का? ग्राउंड रिपोर्ट करणारे रिपोर्टर्स लाईव्ह रिपोर्टर करताना सुद्धा दाखवले गेलेले आहेत. आणि अक्षरशः प्रत्यक्षात जेव्हा युद्धजन्य परिस्थिती असते त्याचं लाईव्ह रिपोर्टिंग करू नये असं आता संरक्षण मंत्रालयानं स्पष्ट केलंय. त्याची म्हणजे ब्रीफिंग मी तुम्हाला सांगतो. भारत पाकिस्तान सीमेवरील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय संरक्षण मंत्रालयानं डिजिटल आणि इलेक्ट्रॉनिक चॅनल्सना लाईव्ह रिपोर्टिंग टाळण्याचा सल्ला दिला आहे. आता तर फक्त ऍडवायझरी काढलेली आहे, नंतर तर बंदी येईल अशी परिस्थिती आहे. आपल्याला आठवत असेल खरं तर जेव्हा कारगिल युद्ध घडलं होतं, नंतर 26/11 मुंबईचा दहशतवादी हल्ला आणि कंदाहार विमान प्रकरण जे 99 मध्ये घडलं होतं, यावेळी जे लाईव्ह रिपोर्टिंग झालं त्यावेळी जे काही अडथळे निर्माण झाले त्याचा त्रास आपल्याला आपल्या भारतीय लष्कराला सहन करावा लागला, भारत सरकारला सहन करावा लागला होता. आणि अशा संवेदनशील माहितीचं प्रसारण केल्यानं जे काही ऑपरेशन करावं लागतं, जी काही कारवाई करावी लागते, त्या कारवाईलाच खरं म्हणजे अडथळा निर्माण होत असतो. 26/11चा एक खरं म्हणजे एक उदाहरण आहे. 26/11चा मुंबईचा जो काही दहशतवादी हल्ला होता त्याच्या आधी 2 दिवसांचं जे रिपोर्टिंग होतं ते लाईव्ह रिपोर्टिंग झालं, त्याचा फायदा या सगळ्या टेररिस्टना, या मिलिटंट्सना, जे हँडलर्स असतात त्यांचे, त्यांना झाला आणि ते फोन करून त्या दहशतवाद्यांना ती माहिती पुरवत होते. म्हणजे सैन्य काय पुढे कारवाई करणार आहे याचा सगळा अंदाज त्यांना येत होता. त्यामुळे अशा संवेदनशील बातम्यांचं जबाबदारीनं वार्तांकन करणं हे आपलं कर्तव्य आहे, हे अँकर्सना कळायला पाहिजे. विशेष म्हणजे त्या ठिकाणी जे माजी लष्करी अधिकारी स्वतःला डिफेन्स एक्सपर्ट समजतात ते या ठिकाणी येऊन अक्षरशः गाजावाजा करतात, टाळ्या वाजवतायत, काही करतायत. आणि आपण पाहतोय त्यात एका लष्करी अधिकाऱ्याचं मी नाव नाही सांगत, पण त्याचं वाक्य तुम्हाला ऐकवतो. त्या रिपोर्टरनी स्पष्ट सांगितलं की या ठिकाणी काय घडलंय. त्यानं असं म्हटलं की भारतीय सेना पाकिस्तानात घुसली असं म्हटल्यानंतर तो जो काही चौताळून चेकाळून उठला आणि तो माजी लष्कर अधिकारी म्हणायला लागला, एक बार नेवी बीच में आके कराची पोर्ट को आग लगा दे तब मजा आ जाएगा. आर्मी अंदर घुस गई है पाकिस्तान में, आईएनएस विक्रांत है, वहां से करिए 15-20 BrahMos fire, set fire to the Karachi port, आग लगा दो, कराची पोर्ट को फूक डालो. अरे काय भाषा आहे, जे काही घडलेलंच नाहीये तेच आपण ऑलरेडी फक्त त्या स्टुडिओमधनं घडवतोय, याच्या पलीकडे काहीही नाही. म्हणून अशा फेक बातम्यांवर भारतीय जनतेने विश्वास ठेवू नये. लष्कर, परराष्ट्र मंत्र्यांचं जे कार्यालय आहे, MEA आहे, ते प्रत्येक वेळी पत्रकार परिषद घेऊन ऑथेंटिक माहिती देतं. या अधिकृत माहितीकडेच आपण लक्ष द्यायला हवं. खरं तर सीमापार आत्ताच आज एक व्हिडिओ जारी केला आहे आपल्या परराष्ट्र मंत्रालयानं. सीमापार जी पाकची चौकी होती ती आपण उद्ध्वस्त केली आहे आणि त्याचा व्हिडिओ लष्करानं अधिकृतरित्या जाहीर केलेला आहे. त्यामुळं जे खरं आहे ते दाखवायला पाहिजे, जे घडलेलंच नाही ते दाखवतोय आणि लोकांना फक्त वेड्यात काढलं जातंय. जसं मी आता जिथे स्टुडिओत बसलो आणि माझ्या मागे तो जाळ धूर निघतो एअरक्राफ्ट वगैरे, असं काहीतरी दाखवून स्टुडिओतलं वातावरण तयार करून बघा आता नेमकं काय चाललंय, आता आपण अगदी पार पाकिस्तानमध्ये आत घुसलोच आपण, सियालकोट, कराची, इस्लामाबाद सगळं काही नष्ट करून टाकलं वगैरे. या अशा बातम्या देण्यापेक्षा भारतीय लष्कर प्रत्यक्षात काय सांगतंय, भारतीय सुरक्षा दल प्रत्यक्षात काय माहिती देतंय त्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. आपल्या इकडे जम्मू काश्मीर, राजस्थान, गुजरात बॉर्डरवर अक्षरशः ब्लॅकआउट करून तिथल्या लोकांना काल रात्र कशी काढावी लागली हे त्यांचं त्यांना माहिती, त्यांना काय त्रास झालाय. जैसलमेरमध्ये तिकडं एक मिसाईल येऊन पडलेला आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत जेणेकरून लोक भयभीत झालेले आहेत, थ्रेट उत्पन्न झालेलं आहे. अशांचं रिपोर्टिंग करणं, त्यांना नेमका काय त्रास होतोय का, या एस्कॅलेशनमुळे त्यांची काय अडचण निर्माण झालेली आहे हे समोर आणणं, हे राहिलं बाजूलाच. जे घडलेलंच नाही तेच आसिम मुनीर को उधर अरेस्ट किया गया, अभी उनके जगह नया लष्कर प्रमुख आएगा, असं काही आणि स्वतःच नाव डिक्लेअर करून शहबाज मिर्झा बिर्झा काही वाटेल ते सांगतात. या सगळ्यांमुळे कराची पोर्टल पूर्णपणे उद्ध्वस्त केलं INS विक्रांतनं वगैरे, अशा बातम्या देऊन जे काही केलं असेल भारतीय लष्करानं ते प्रत्यक्षात सांगतील ना, अधिकृतरित्या सांगतील ना. कारण की काल रात्री तुम्ही आसिम मुनीरला अटक केली असं सांगितलं, आज दिवसभरात त्याचा फॉलोअप कुठे आहे? याचा अर्थ जी बातमी घडलेलीच नाही त्या उगाचच मनगडंत कहाणी आपण ज्याला म्हणतो, उगाचच काहीतरी घडवायचं आणि स्टुडिओमध्ये तोंड वाजवत बसायचं आणि त्याला तिकडे लेफ्टनंट, कर्नल, मेजर हे सगळे जे माजी लष्करी अधिकारी आहेत, एअर डिफेन्स सिस्टीम किती लेअरची आहे, ती कशी काम करते, ड्रोन्स कसे काम करतात, आणखी आपल्याकडे काय काय वेगवेगळे अद्ययावत शस्त्र आहेत याची माहिती तुम्ही स्टुडिओतनं देताय. अहो आपल्याकडे काय आहे हे अख्ख्या जगाला कळवायची गरज काय आहे? पाकिस्तानचं मी मान्य करतो, तिथला एखादा रेल्वे मंत्री म्हणतो की आमच्याकडे 130 न्यूक्लिअर बॉम्ब आहेत. आता एका रेल्वे मंत्र्याला पाकिस्तानकडे किती बॉम्ब आहेत एक्झॅक्ट आकडा हे जर माहित असेल तर ते सार्वजनिक झालंच की हो. म्हणजे जसं दिवाळीला आपण फटाके आणतो आणि माझ्याकडे फक्त 4 सुत्री बॉम्ब उरलेत असं आपण जेव्हा आपल्या मित्राला सांगतो तसं झालं हे.
अहो, आपल्या भारतामध्ये कुणाकडे, आपल्या भारतात किती अणुबॉम्ब आहेत, किती न्यूक्लिअर अणुबॉम्ब आहेत हे कुणालाच माहीत नाही आणि ते माहीत करूनच द्यायचं नसतं. आपण आपल्या लष्कराकडं काय ताकद आहे, काय अद्ययावत शस्त्र आहेत, कोणती मिसाईल्स आहेत हे आपण जगाला सांगण्याची गरज नाही. जेव्हा प्रत्यक्षात त्यांचा वापर होईल आणि ते झाल्यानंतर नेमकं कुठे आपण ते वापरलं याची इत्थंभूत माहिती आपल्याला देता येते. ती माहिती आपलं भारतीय सुरक्षा दल देतं. त्यामुळे नको त्या खोट्या बातम्यांवर विश्वास ठेवून उगाच रात्रभर टाळ्या पिटत बसण्यापेक्षा प्रत्यक्षात काय घडलंय, वस्तुस्थिती ती नजरेसमोर आणणं हे मीडियाचं काम असतं. मीडियानं जे प्रत्यक्ष घडलंय तशी बातमी द्यायची असते. कारण ते बाळासाहेब ठाकरेंचं एक सुंदर वाक्य, ते स्वतः हाडाचे पत्रकार होते, बातमी या शब्दाचाच अर्थ आहे ज्यात बात असावी, मी नसावा. तिथे आपल्या भावना, आपल्या इमोशन्स आणून, आणि मुळात हे तर युद्ध आहे, हे युद्ध दोन देशांमधलं, जे ऑलरेडी दोन अण्वस्त्रधारी देश आहेत, उगाचच आपल्या मीडियामुळं समोरच्याला चेव चढू नये. आता मी त्या चॅनलचं नाव नाही सांगत, पण त्या चॅनलनं आमच्या विरोधात अजेंडा खोललाय असं पाकिस्तान सरकार आमच्याबद्दल बोलतंय, असा चॅनलचा अँकर अक्षरशः आविर्भावात सांगतोय. आणि तुम्ही कितीही आमच्याबद्दल अजेंडा खोला, आम्ही बोलणारच तुमच्याबद्दल, आम्ही तुमच्या विरोधात जे काय ते सांगणारच, असा तो परत अँकर त्याला फूस देतोय. आता या सगळ्यातनं घडणार काय आहे? म्हणून आपण एक मीडिया म्हणून, एक पत्रकार म्हणून या जबाबदारीचं भान असलं पाहिजे की बातम्यांची जी काही वार्तांकनाची भूमिका आहे ती पत्रकारानं एक्झॅक्ट ग्राउंड रिपोर्टवर कशी असते, स्टुडिओमध्ये कशी असते, डिबेटच्या वेळी कशी असते, इन्फॉर्मेटिव्ह न्यूजला कशी असते, या सगळ्या माध्यमातून त्यानं संयतपणे, संयमितपणे देणं गरजेचं आहे. कारण खरी बातमी वाढायची असते, खोटी बातमी वाढून उलट त्यातून वेगळंच काहीतरी घडतं. आणि हा काही लेझर शो नाही चाललाय किंवा हा कुठला व्हिडिओ गेम नाही आहे. This is a war. आपण ऑपरेशन सिंदूर याच नावानं चाललोय आणि आपण प्रत्येक वेळी क्लिअर केलेलं आहे की आम्ही कोणत्याही पाकिस्तानी सिव्हिलियन पॉप्युलेशनला किंवा मिलिटरी इन्स्टॉलेशनवर हल्ले केलेले नाहीत. आम्ही दहशतवाद्यांवर हल्ले केलेत, दहशतवाद्यांच्या इन्फ्रास्ट्रक्चरवर हल्ले केलेत. आम्हाला त्यांना नष्ट करायचंय, आम्हाला सिव्हिलियन्सना मारायचं नाही, आम्हाला मिलिटरी इन्स्टॉलेशनला धक्का लावायचा नाही आणि आम्ही तेवढंच केलंय. This is a preemptive act, preemptive attack. हा फक्त पूर्वसूचनेचा हल्ला आहे. आमच्यावर हल्ला झालाय त्यामुळे आम्ही याला प्रत्युत्तर देणार असं सांगून आपण हा हल्ला केलाय. आपल्या परराष्ट्र मंत्र्यांनी, जयशंकर यांनी अनेक देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांशी संपर्क साधून आम्ही असं असं करतोय किंवा असं असं केलंय असं सांगितलंय. ही डिप्लोमसी आहे. भारत हा संयमित शांतताप्रिय देश आहे, स्वतःहून हल्ला केलेला नाही. आपण न्यूक्लिअर जरी अण्वस्त्रधारी आपण असलो तरी आपण फर्स्ट नो यूज या तत्वाला मानणारे आहोत. आम्ही पहिल्यांदा अण्वस्त्र वापरणार नाही. एवढं क्लिअर कट असताना आपण जे काही शस्त्र वापरतोय त्या शस्त्रांचा वापर केवळ दहशतवादी अड्ड्यांना नष्ट करणं, दहशतवाद्यांना नष्ट करणं एवढंच करतोय. म्हणजेच कायद्याच्या चौकटीत राहून कोणताही नियम न मोडता आपण पाकिस्तानवर हल्ला करतोय, तेही त्यांच्या दहशतवादी तळांवर, इतर कुठेही नाही. त्यामुळं हे आपण मीडियानं अत्यंत जागरूकपणे आपल्या भारतीय जनतेला सांगितलं पाहिजे, we are fight against terrorism, not civil population, not military installation, because this is not a war. आपण दहशतवादाविरुद्ध लढतोय आणि तो लढा आपल्या शेवटच्या क्षणापर्यंत, दहशतवादाचं समूळ उच्चाटन होईपर्यंत लढणार आहोत, हेच आपल्या भारत सरकारचं म्हणणं आहे आणि तेच पोचवलं पाहिजे. उगाचच स्टुडिओत आग आणि धूर आणि जाळ काढून बघा बघा आम्ही कुठपर्यंत पोचलो असा बडेजाव करण्यात काही अर्थ नाही. हा फक्त स्टुडिओतून निघणाऱ्या खोट्या बातम्यांचा धूर आहे, याच्या पलीकडं काहीच नाही. पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.